भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात ना असे काही टर्निंग पॉइंट्स आहेत ज्यांनी देशाची दिशाच बदलून टाकली. यातलीच एक अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे गोलमेज परिषद. आता हे नाव ऐकल्यावर वाटेल की ही फक्त एक बैठक होती, पण नाही, ही होती तीन बैठकांची एक मालिका आणि इथेच भारताच्या भविष्याबद्दल मोठमोठ्या वाटाघाटी झाल्या. चला तर मग या गोष्टीत जरा खोलात शिरूया.
तर गोष्ट आहे 1930 सालची. विचार करा, गांधीजींनी आवाज दिला आणि अख्खा भारत सविनय कायदेभंगाच्या आंदोलनात रस्त्यावर उतरला होता. म्हणजे ब्रिटिशांची अवस्था एकदम बिकट झाली होती. ही एक अशी राजकीय कोंडी होती ना की यातून बाहेर पडल्याशिवाय त्यांना पर्यायच नव्हता.
एकीकडे भारतात असं वातावरण तापलेलं असताना तिकडे ब्रिटनचे पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी एक वेगळाच डाव टाकला. त्यांनी विचार केला की ठीक आहे, यावर तोडगा काढायचा असेल तर थेट भारतीय नेत्यांशीच बोलायला हवं आणि त्यासाठी त्यांनी सगळ्यांना लंडनलाच बोलावून घेतलं.
आणि मग काय, 1930 ते 1932 या 2 वर्षात लंडनमध्ये एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन परिषदा झाल्या. या सगळ्यांचा एकच उद्देश होता, भारताच्या घटनात्मक सुधारणांवर काहीतरी एकमत घडवून आणणं. आणि याच बैठकांच्या मालिकेला आपण ओळखतो गोलमेज परिषद या नावाने.
तर मग सुरुवात झाली पहिल्या गोलमेज परिषदेने. हा तोडगा काढण्याचा पहिला प्रयत्न होता. सगळं ठीक वाटत होतं, पण त्यात एक खूप मोठी कमी होती. एक अशी रिकामी खुर्ची होती जिच्याशिवाय ही चर्चा पुढे जाणंच शक्य नव्हतं.
या परिषदेचं अध्यक्षस्थान स्वतः पंतप्रधान मॅकडॉनल्ड सांभाळत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर तेज बहादूर सप्रू, बॅरिस्टर जीना असे सगळे मोठे नेते आले होते. संस्थानांचे प्रतिनिधीही होते. पण ती एक रिकामी खुर्ची कोणाची होती? ती होती भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची. देशातली सगळ्यात मोठी राजकीय शक्तीच गैरहजर होती. आणि मग काय, त्यांच्याशिवाय होणारी चर्चा शेवटी अपयशीच ठरणार होती.
पहिल्या परिषदेच्या अपयशाने ब्रिटिशांना एक गोष्ट तर अगदी सूर्यप्रकाशाइतकी स्वच्छ झाली. काँग्रेसला सोबत घेतल्याशिवाय भारतात काहीही होऊ शकत नाही. आणि मग सुरू झाली काँग्रेसला, म्हणजेच गांधीजींना, दुसऱ्या परिषदेत आणण्याची तयारी. आणि ह्याच गरजेतून जन्म झाला गांधी आयर्विन कराराचा.
हा करार म्हणजे एक प्रकारची आशा घेऊन आला होता. झालं असं की व्हाईसरॉय आयर्विन यांनी गांधीजी आणि इतर नेत्यांची तुरुंगातून सुटका केली. त्याच्या बदल्यात गांधीजींनी सविनय कायदेभंगाची चळवळ थांबवली आणि हो, दुसऱ्या गोलमेज परिषदेला येण्याचं मान्य केलं. म्हणजे आता पुढच्या बैठकीसाठी स्टेज तयार झालं होतं.
आता आली दुसरी गोलमेज परिषद आणि यावेळी मात्र सगळं चित्र पालटलं होतं. सगळ्या जगाचं लक्ष या परिषदेकडे लागलं होतं. का? कारण यावेळेस काँग्रेसचे एकमेव प्रतिनिधी म्हणून खुद महात्मा गांधी लंडनला पोचले होते. आता काहीतरी नक्कीच घडणार अशी सगळ्यांची अपेक्षा होती.
गांधीजींनी सगळ्यांना सोबत घेऊन एकमत घडवण्याचा खूप प्रयत्न केला, खरंच. पण एक मुद्दा असा होता जिथे गाडी पूर्णपणे अडकली. तो मुद्दा होता अल्पसंख्यकांचा प्रश्न. म्हणजे त्यांच्या राजकीय हक्कांचं आणि प्रतिनिधित्वाचं काय करायचं, हा प्रश्न इतका जटिल होता की चर्चा पुढे सरकलीच नाही. आणि शेवटी कोणताही तोडगा न निघाल्याने गांधीजी निराश होऊन भारतात परत आले.
लंडनमध्ये तर बोलणी फिसकटली होती, पण तो जो अल्पसंख्याकांचा प्रश्न होता ना, तो काही तिथेच संपला नाही. उलट तो आता भारतात येऊन पोहोचला होता आणि इथे एका मोठ्या राजकीय संघर्षाला तोंड फुटलं.
दुसरी परिषद संपल्यावर ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी एक मोठी घोषणा केली. त्यांनी जातीय निवाडा जाहीर केला आणि यात काय होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी मागणी परिषदेत केली होती त्यानुसार दलितांसाठी आणि इतर अल्पसंख्याकांसाठी स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. पण ही गोष्ट गांधीजींना अजिबात पटली नाही. स्वतंत्र मतदारसंघाची ही तरतूद त्यांना मान्यच नव्हती. त्यांना वाटत होतं की यामुळे हिंदू समाजात कायमची दुफळी निर्माण होईल, कायमची फूट पडेल. आणि याचा विरोध करण्यासाठी त्यांनी एक टोकाचं पाऊल उचललं. पुण्यातील येरवडा तुरुंगात त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं.
आता हे स्वतंत्र मतदारसंघ आणि राखीव जागा यात नेमका फरक काय होता हे समजून घेणं महत्वाचं आहे. बघा, स्वतंत्र मतदारसंघात काय होतं की फक्त दलित मतदारच दलित उमेदवाराला मत देऊ शकणार होते. पण राखीव जागांच्या पद्धतीत तसं नव्हतं. तिथे मतदारसंघ एकच राहणार, सगळे मिळून मतदान करणार, पण काही जागा फक्त दलित उमेदवारांसाठीच राखीव ठेवल्या जाणार होत्या. आणि नेमका हाच डॉक्टर आंबेडकर आणि गांधीजी यांच्यामधला वादाचा केंद्रबिंदू होता.
गांधीजींच्या उपोषणामुळे देशातलं वातावरण खूपच तणावपूर्ण आणि भावनिक झालं होतं. अशावेळी देशाचे हित लक्षात घेऊन आणि एक मोठा सामाजिक संघर्ष टाळण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठा मनाचा मोठेपणा दाखवला. त्यांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मागे घेतली आणि राखीव जागांची पद्धत स्वीकारली. आणि याच कराराला आपण ओळखतो ऐतिहासिक पुणे करार म्हणून.
चला, आत्तापर्यंत काय काय झालं त्यावर एक पटकन नजर टाकूया. 1930 पहिली परिषद, पण काँग्रेस नाही. 1931 गांधी आयर्विन करार झाला आणि गांधीजी दुसऱ्या परिषदेत हजर राहिले. 1932 ब्रिटिशांचा जातीय निवाडा आला, त्याला उत्तर म्हणून भारतात पुणे करार झाला आणि त्याच वर्षी झाली तिसरी परिषद, ज्यावर काँग्रेसने बहिष्कार टाकला. एकदम सरळ टाईमलाईन आहे.
आता काँग्रेसचं नाही म्हटल्यावर तिसऱ्या परिषदेचं काय होणार होतं? ती तर पूर्णपणे निष्फळ ठरली. आणि या सगळ्या अपयशामुळे आता सविनय कायदेभंग आंदोलनाचं दुसरं पर्व सुरू झालं, जे आधीपेक्षाही जास्त तीव्र होतं.
गांधीजी लंडनहून परतले आणि त्यांनी पुन्हा आंदोलनाची हाक दिली. पण यावेळी सरकार पूर्ण तयारीत होतं. त्यांना लगेचच अटक करण्यात आली. आणि मग ब्रिटिश सरकारने इतक्या कठोरपणे ही चळवळ दडपवली की नागरी हक्कांची पूर्णपणे गळचेपी झाली. काँग्रेसलाच बेकायदेशीर ठरवून टाकलं. शेवटी एप्रिल 1934मध्ये गांधीजींना हे आंदोलन मागे घ्यावं लागलं आणि अशा प्रकारे या पर्वाचा शेवट झाला.
तर मग शेवटी प्रश्न हा उरतो की ब्रिटिशांसोबतची चर्चा तर फिसकटली, पण त्याचमुळे भारतात पुणे करारासारखी एक ऐतिहासिक गोष्ट घडली. मग ह्या गोलमेज परिषदांना आपण पूर्णपणे अपयशी म्हणायचं की त्या एका मोठ्या बदलासाठी अनपेक्षितपणे कारणीभूत ठरल्या, यावर विचार करायला नक्कीच हवा.